ते आपण मोकळं करू.
रस्ता एक पण गाडी दिसणार नाही.
तो रोड मोकळा करू. हा. मोकळ्या गाडी आपण जाऊ देऊ, काय problem.
एकदा बोलूया आपण, त्याच्यानंतर मग त्यांनी जर नाही ऐकलं.
साहेब, हे ना, यांना आज केल्याशिवाय बोलणार नाही ते ऐकलं त्यांना हे सांगितलं की तुम्ही हे आंदोलन परत 2 दिवसांनी करू शकता. एकदा प्रयत्न
परत आज परत येणार नाही.
येतो, येतो, येतो. परत नका, जे त्याच्या परीने एकमेकाला डुसून कोण येत नाही.
कोणी येत नाही ते.
एकमेकांना दबाव आणला जातो इथं.
कोणी येणार आलं तर आज होईल काहीतरी.
याच्यात नाही ना, 90% मुलं आहेत ना नोकरीला आहे. एक दिवस ऑफिस, ऐका ना, एक दिवस जर ऑफिसला नाही गेलं तर मुलांना काही काढून टाकते. ऐकून घ्या ना, सगळे काय बिझनेसमन वाले नाही की दररोज वेळ देऊ शकतात.
एकदा प्रयत्न करून बघूया आपण.
त्यामुळे आज सगळ्यांनी सुट्ट्या काढून वेळ काढलाय.
ऐका. एकदा प्रयत्न करून बघूया, लगेच एकदम टोकाची भूमिका
नाही, साहेब, ऐका ना, आपण बंद ठेवू, काही नाही. त्यांचं पण तोंड उघडणार नाही आणि त्यांना काही फरक पडत नाही, तोंड उघडणार नाही.
अखेर लोणीकंद भागातील क्रेशर लाईन ग्रामस्थांनी पाडली बंद. लोणीकंद गावात मोठ्या प्रमाणात खाण व टोन क्रेशरमुळे हवेत प्रचंड प्रमाणात धुळीचे कण, यामुळे प्रदूषण दिवसेंदिवस वाढत असून याचा नागरिकांच्या आरोग्यावर मोठा दुष्परिणाम होत आहे. खाण क्रेशरवाले शासनाने दिलेले नियम पायदळी तोडून मनमानी कारभार करत असल्याने अखेर ग्रामस्थांनी रस्ता खोदून वाहतूक केली बंद. रस्त्यावर उडणाऱ्या धुळीमुळे लहान मुले, महिला, ज्येष्ठ नागरिक यांना फुफ्फुसांचा त्रास, दमा, डोळ्यांचे आजार, त्वचांचे आजार सामना करावा लागत आहे. गेली 20-25 वर्षे खडी क्रेशरचा त्रास या परिसरातील नागरिक सहन करत आहे. तसेच डंपर चालकही डंपर भरधाव वेगाने चालवत असल्याने या डंपर अपघातात दुचाकीस्वारांना जीव गमवावा लागला आहे. खडी वाहतूक करणारे डंपर, सर्वच वाहने राजरोसपणे पुणे नगर महामार्गावर नियमांचे उल्लंघन करून धावत आहे. 24 तास माती उधळत असल्याने रस्त्याने लहान मोठ्या वाहनांना वाहने चालवणे अवघड होत असून धुळीने घरात मातीचा थर, पिकांवर मातीचा थर, यामुळे कित्येक जणांना घरदार सोडावे लागले आहे. यामुळे खडी क्रेशर व अवैध वाहतूक कायमस्वरूपी बंद करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. U24 तास न्यूज, लोणीकंद, पोपट मांजरे.